जाऊ जा त्याने फरक पडत असतो फडक्या दहा बारा जणांनी हे फडके दाखवायचे नवीन आहे का आम्हाला आता पंचवीस पुच्चिस, वर्ष आमदार आहे त्याच्यामुळं आणि कोणाच्या बाबतीत फडके दाखवत आहे अरे जे पहिलेच लुटले गेलेले त्यांना आधार देण्याचं काम तुम्ही करीनात म्हणून आम्ही इथं आलो आणि मग तुम्हाला कनोळा होता तर आतापर्यंत ठेवेदार तुमच्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस मला विचारून पैसे ठेवले होते का असे उत्तर तुमच्या इथल्या लोकप्रतिनिधींनी दिले म्हणून तर लोक आमच्यापर्यंत आलेत ना तुम्हाला आणि संचालक किती येते कोण बाहेर आठ अठरा अठरा संचालक मग या अठरा जणांनी स्वतःच्या प्रॉपर्टी कोण पटपट लोकांचे पैसे दिले असते तर आम्हाला इथपर्यंत यायची गरज काय पडली असते त्या दिवशी जाधव सर केशवराव क्षीरसागर आणि आमच्या फडताई है ना हे चौघ जण माझ्याकडे आले आणि त्यांनी मला या ठिकाणची व्यथा सांगितली गोविंदजी माग का बसल्यावर महाग का हा कार्यक्रम तर फार वेगळा आहे ते फाडक्या बिडक्यावाले जाऊ दे त्याने काय फरक पडत असतो फाडक्यावाले दहा बारा जणांनी हे फडके दाखवायचे एका नवीन आहे का आम्हाला आता पंचवीस पंचवीस वर्ष आमदार आहे त्याच्यामुळं आणि कोणाच्या बाबतीत फडके दाखवत अरे जे पहिलेच लुटले गेलेले आहेत त्यांना आधार देण्याचं काम तुम्ही करीनात म्हणून आम्ही इथं आलो आणि मग तुम्हाला कनोळा होता तर आतापर्यंत ठेवेदार तुमच्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस मला विचारून पैसे ठेवले होते का असे उत्तर तुमच्या इथल्या लोकप्रतिनिधींनी दिलेत म्हणून तर लोक आमच्यापर्यंत आलेत ना आणि सचिन जो आहे पोरगा उबाळे राजसाहेब अतिशय प्रामाणिकपणे काम, काम करतो हा बिचारा आमच्या आशेमध्ये येतो पाटोद्यात येतो शिरूरला येतो आणि मी हे नम्रपणे सांगतो की निवडणुकीच्या कालावधीत मी हे कुठलंही आश्वासन दिलं नाही मी ऐंशी हजार मताने निवडून आलोय परंतु मी आश्वासन दिलं नव्हतं मला त्यावेळेस म्हणत होते की निवडणुकीत आश्वासन द्या मी म्हणलं मी निवडणुकीत आश्वासन देणार नाही निवडणूक झाल्यावर मात्र या प्रश्नामध्ये मी लक्ष घाले जवळजवळ पाच हजार कोटी रुपयाचा मराठवाड्यामधल्या आठ जिल्ह्यामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा हा प्रश्न आहे जवळजवळ सोळा लाख ठेवीदार याच्यामध्ये अडकलेले म्हणजे त्यात तुमच्या तीनशे कोटीमध्ये नाही पाच हजार कोटीमध्ये सोळा लाख ठेवीदार आहे आणि त्यातला सव्वा लाखाच्या वरती दीड लाखाच्या आसपास ठेवीदार हा फक्त आणि फक्त बीड जिल्ह्याचा आहे भारतदादा इथं बसले नगराध्यक्ष ते वडवणीचे तर दीड लाख ठेवीदार फक्त बीड जिल्ह्यातला आहे आणि तुमच्या राजस्थानी पुरता विचार जर करायचा म्हणलं तर तीनशे कोटी पैकी अडीचशे कोटी रुपये फक्त परळी तालुक्यातले आहेत परळी तालुक्यातल्या लोकांचे याच्यामध्ये पैसे आणि कर्ज वाटप सुद्धा तीनशे कोटी ते परळी तालुक्यातच आहे परळीच्या बाहेर हा पैसा गेलेला नाही मला वाटतं त्यातले तीन तीन कोटी दोन दोन कोटी उचललेले हे फडके दाखवायला आले तीन कोटी कागद नाही पत्तर नाही जामीन नाही कोणाची सुरक्षितेसाठी जमिनीवर बोजा नाही आणि तीन कोटी हॅलो तीन कोटी देऊन टाका त्याच्या वापाची होती भाजीपालाचे तीन कोटी देऊन टाका दोन कोटी देऊन टाका अशा पद्धतीचे तुम्हाला सांगतो हे जे प्रकार या मतदारसंघामध्ये झाले परळी तालुक्यामध्ये झाले त्याचा हा फटका आणि जवळपास वीस हजार लोकांचे पैसे याच्यामध्ये अडकलेले आहे अडीचशे कोटी रुपयाला वीस हजार काहीच नाही म्हणजे प्रत्येक माणसाचे पैसे किती गुंतलेले फार मोठे पैसे गुंतलेले आहे हे पैसे मिळाले पाहिजे ठीक आहे मुनी म्हणतं राज्याचा प्रश्न नाही केंद्राचा प्रश्न ना आहे परंतु जॉईंट रजिस्ट्रार राज्याचा याच्यामध्ये इन्वॉल्व्ह केल्या गेल्याला पाठीमागे एका कायद्यान्वर त्याच्यानंतर राज्याचे सहकार मंत्री यांना भेटून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या पुढं मी हा प्रश्न मांडला होता तर अजितदादा म्हणले आपण या प्रश्नावरती बैठक लावू परंतु ती बैठक लागली नाही पुढं हे अधिवेशनाच्या नंतर त्यांनाही वेळ मिळाला नाही मी दोन चार वेळा वेळ मागितली मिळाली नाही त्यांच्या अडचणीमुळे मिळाली परंतु मी या आठवड्यात या आठवड्यातही नेमकं काय आहे की कॅबिनेट होईल का नाही माहिती नाही पण जर कॅबिनेट जरी नाही झाली तरी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी स्वतः अजितदादांकडे जाईन ते म्हणालेले की आपल्याला बैठक लावू आणि एक संतोष देशमुख म्हणून हे आपल्याकडं उपसचिव आहे सहकार्य त्यांच्याशी मी चर्चा केली या प्रश्नांच्या बाबतीत काय करावं लागेल तर त्यांनी मला एक जंत्रे दाखवली एक दोन तीन चार त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वित्त आणि सहकार मंत्री आणि ह्या सगळ्याची केंद्रीय रजिस्ट्रार बरोबर अगोदर बैठक लावा लागेल केंद्रीय केंद्रीय रजिस्ट्रार साहेबांच्या बरोबर बैठक लावून हे आकडेवारी हे सगळं आणि काही बाबतीमध्ये एमपीडीए लावा लागेल तुमच्या या केसमध्ये सुद्धा एमपीडीए लावा लागेल एमपीडी ये लावला का यांच्या प्रॉपर्टी जप्त पण तीनशे कोटीपैकी जेवढे शंभर कोटीचे होतील पन्नास कोटीच्या प्रॉपर्टी होतील कुणाच्या काय होतील तेवढ्या जप्त करून त्याचा निलाव करून सगळ्यात अगोदर कोणाचे पाच हजार आहेत कोणाचे दहा हजार आहेत पंचवीस हजार आहेत तीस हजार आहेत त्यांचे सगळ्यांचे अगोदर पैसे द्यायचे आणि बाकीचे पैसे शारदा चेक फंड झाला होता बघा पश्चिम बंगालमध्ये त्याचा सुद्धा मार्ग काढला गेला होता तशी आपली रक्कम पाच हजार कोटी रुपयापर्यंतची आहे त्याच्यामध्ये सगळ्यात छोटा ठेवीदार जो आहे त्याचे पैसे दिले पाहिजेत कारण हे ठेवीमध्ये पैसे अडकल्यामुळं मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही मुलीचं वाढतं वय थांबवता येत नाही तिचं लग्न वेळेवर करावं लागतं मुलींचे लग्न अडचणीत आले अनेकांचे घर बांधकामाचं स्वप्न अधूर झालंय माझ्या लेखराबाळांचं शिक्षण कसं होईल हा प्रश्न त्यांच्या पुढे आवासून उभा राहिलेला आहे म्हणून या बाबीमध्ये मार्ग काढण्यासाठी आणि ती तुमची राजस्थानी मल्टीस्टेट जिजाऊ महासाहेब त्याच्यानंतर साईराम शुभ कल्याण शुभ कल्याण शुभ कल्याण राजस्थानी हा थी। थी। थी था। हो त्या अजून तसेच हो होय होय त्याच्यानंतर ज्ञानराधा तर तीन हजार सातशे जे पाच हजार कोटी त्यातले तीन हजार सातशे कोटी एकट्या ज्ञान ज्ञानराधामध्ये आणि तेराशे कोटी बाकी सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये तेराशे कोटी पैकी तीनशे कोटीचा वाटा आपला आहे त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल राज्य सरकार केंद्र सरकार मी लगेच निघेल असं मी काही मातूर शब्द तुम्हाला देणार नाही परंतु ह्याच्यातला मार्ग काढावाच लागेल कारण शेतकरी म्हणजे लोकांचे छोटा व्यापारी असेल आमचे रिटायरमेंटचे रिटायर लोक याच्यामध्ये ये जास्त येतात या त्याचं कारण असं आहे की दोन रुप दोन टक्के किंवा तीन टक्क्याचं जर लालच दाखवलं मग आमचे ज्येष्ठ नागरिक मानतात फटापटा इकडे आला कारण महिन्याला जरा जास्त मिळतोय अशा पद्धतीचे आशेवर लोकांनी राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवले तेव्हा या सगळ्या लोकांचे पैसे कसे मिळतील त्याला कसा मार्ग काढायचा हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत आपण जाऊ सचिन फार चांगला पोरगा आहे सर इथं आहे केशव आहे केशव चांगला निर्भीड आहे आमचा केशव न घाबरणारा केशव आहे बरं का आणि घाबरायचं बिबरायचं काय कोणाला एवढे लोक आले हे काय कमी का लोक का आले ते फडके दाखवणाऱ्यांना म्हणा इथे ये येऊन बघा लोक किती बस तुमचेच परळीचे लोक आहेत अरे बाबाओ हे काही योग्य नाही राजस्थानीच तेवीस टक्के इंटरेस्ट दाखवला होता का बाो तेवीस टक्के तेरह टक्के तेरह टके ठीक है बाविस पॉइंट पन्ना टक्के वेग वेगे वेग लोकनला वेगवेगला वेग से जो अंदर से ज्यादा रखता है उसको ज्यादा बोलाऊंगा असं आहे म्हणजे प्रलोभन काय दाखवावं तेरा टक्क्याचं ऐकलं चौदा टक्क्याचं ऐकलं सोळा टक्क्याचं ऐकलं पण साडे बावीस टक्क्याचं म्हणजे बावीस पॉईंट पन्नास टक्क्याचं पहिल्यांदा ऐकतोय हे आसणे आश्वासनं दिली आणि विनाकारण पैसे लोकांचे ह्या लोकांनी बुडवली अरे माझ्या सारख्या माणसाला कोणाचे दहा हजार रुपये जर अंगावर असले तर तुम्हाला सांगतो रात्रभर झोप येत नाही याचे दहा हजार कवा देऊन टाकेन असं वाटत मी सुद्धा पाचव्या टमचा माझा तालुका दूध संघ आहे जवळजवळ दीड लाख लिटर दूध आहे तीन पाच आणि तेवीस तीन तेरा आणि तेवीस या तीन तारखेला आम्ही पेमेंट करतो शेतकऱ्याला पेमेंट ठेवित नाही तीनची चार जरी झाली तरी रात्रभर झोप येत नाही अरे बापरे शेतकऱ्यांचं पेमेंट आपण केलं नाही कसं काय पेमेंट नाही झालं चार तारखेला झालंच पाहिजे इतकं व्यवहारामध्ये चोख राहावं लागतं तसं इथले जे आता ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सतरा अठरा संचालक सुद्धा मला वाटतं त्यांचेच असतील तर त्या अठरा संचालकांनी सुद्धा एखादी बादलीभर पाणी आणावं हो। आणि बुडबुडा बंद होऊस तर वर काढूच नाही तुम्ही कशाला लोकांचे पैसे घेतले बादली भरत नाही पाहून बादली आणायची फुल सुद्धा नको पाहून बादली घ्यावा पूर्ण बुडवावा आणि जेव्हा बुडबुडा बंद होईल तेव्हा म्हणतो वर काढावा पैसे मागायला गेले तरी बी लपून बसता छपून बसता अरे काय तुमच्या जिंदगानी कशासाठी तुम्ही हे केलं आणि बीड जिल्ह्याच्याच वाट्याला हे का नेमकं तर ह्याचा लढा उभारावा लागेल आपण लढा देऊ कुठल्याही पातळीवर लढू राज्य सरकार केंद्र सरकार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया पर्यंत जाऊ आणि काहीही करून लोकांचे पैसे कसे प्राप्त होतील तुम्ही फक्त जाधव साहेब हे काम करा एमपीड प्रस्ताव लवकर पाठवा आपले राज्याचे मुख्यमंत्री असं खतरनाक आहे एमपीडीए गेला की वाजून टाकते त्या बीडच्या वाजवले ना माझ्याच पात्रावर वाजवले माझ्याच पात्रावर एमपीडीए लगेच आणि त्यांच्या पुढच्या प्रॉपर्टी विकणार होतं ते लगेच स्टॉप केल्या हे जे जेवढे बी डायरेक्टर आहेत ह्यांचे नातेवाईक यांचे गोतेवाईक सगळ्यांचा गोळा करा काय काय आहे आणि लगेच एमपीड प्रस्ताव तिकडे पाठवू आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून त्याच्यावर सही घेऊ म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आधी सीज करून टाक प्रॉपर्ट्या सीज केल्या धंदे पाणी बंद झाले की मग यांना ला मंत्री लाखा लोकांचे पैसे द्यावे लागतात तर वेळ प्रसंगी आपण केंद्र सरकारपर्यंत जाऊ योग्य तो मार्ग काढू आणि या ठेवेदारांना दिलासा देऊ एवढंच विनम्रपणे या ठिकाणी सांगतो आणि एवढ्या अडचणीत सुद्धा अचानकपणे कारण मी रात्री दहा वाजता सांगितलं जवळ है ना रात्री दहाला फोन केला नंतर त्यांनी सचिनला केला असेल मी सचिन या मुलाचं खरोखरच कौतुक करतो त्याचं वय फार लहान आहे काय फार मोठा वय देता नाही परंतु पीडितांचं दुःखितांचं हे जे काम त्याने हाती घेतलंय त्याला शंभर टक्के यश कसं मिळेल यासाठी मी त्याच्याबरोबर उभा राहील आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे उभा राहील एवढंच नम्रपणे सांगतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र